दाबूया बटन रेफ्रिजरेटरचं, येणार वादळ परिवर्तनाचं, निलेश राणे यांच्या विक्रमी विजयाचं आणि आपल्या कोकणच्या स्वाभिमानचं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार श्री निलेश नारायण राणे यांना रेफ्रिजरेटर चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, रेफ्रिजरेटर. सर्वांना सांगा रेफ्रिजरेटर.
2014 मध्ये लोकसभा निवडणुकीत राणेंवर टीका करून राऊत खासदार झाले. आताही राणेंवर टीका करून पुन्हा मतं मागत आहेत. त्यांच्याकडे विकासाचा कोणताच मुद्दा नाही. आमच्या प्रश्नांची उत्तरं द्या, नाहीतर टीका बंद करा. कोकणच्या विकासासाठी निलेश राणेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, असं आवाहन जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत यांनी केलं. सावंतवाडी येथील जाहीर सभेत ते बोलत होते.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
23 एप्रिलला निवडणूक होऊ घातलेली आहे. 2014मध्ये ही निवडणूक झाली. 2014मध्ये आमच्या विरोधकांचे जे मुद्दे होते त्यांचा एक कलमी कार्यक्रम 2014मध्ये होता, राणे कुटुंबीय आणि राणे कुटुंबियांचा दहशतवाद. मला वाटतं 2014चा प्रचार आजही 2019च्या या प्रचारामध्ये राणे साहेबांच्या कुटुंबाभोवतीच या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा खासदार विनायक राऊत असतील किंवा शिवसेनेचा प्रचार जो आहे, आम्ही 5 वर्षामध्ये कोणता विकास केला आहे हे विकासाचे मुद्दे बाजूला ठेवून फक्त राणे कुटुंबीय एवढाच विषय प्रचारामध्ये घेतला जातो आहे. जर तुम्ही या 5 वर्षामध्ये विकास केला असेल, या जिल्ह्यामध्ये आज पालकमंत्री सांगतायत की मी आज राणे साहेबांच्या दुपटीने विकास निधी आणलेला आहे, तर मला वाटतं या विकास निधीवरती तुम्ही बोलायला पाहिजे. तुम्ही आज या ठिकाणी जर विकास आणला असेल किंवा विकास केला असेल तर राणे कुटुंबियांवरती टीका करण्याची तुम्हाला गरज काय? पण ज्यांनी या 5 वर्षामध्ये विकास करू शकले नाहीत, जनतेला जी जी आश्वासन 2014मध्ये दिली ती आश्वासनं लोक यांना ज्या ज्या ठिकाणी जात आहेत, विनायक राऊत असतील, या भागाचे आमदार नामदार असतील, त्यांना विचारतात की 5 वर्षापूर्वी तुम्ही आम्हाला आश्वासनं दिली होती. मी जिल्ह्यामधल्या आश्वासनाबद्दल काय बोलणार नाही, जिल्ह्याचे प्रश्न यांनी सोडावेत म्हणूनही माझी या ठिकाणी आमच्या पक्षाकडनं आम्ही काय अपेक्षा केलेली नाही आहे. एक 2-3च प्रश्न जे आहेत, ज्यावेळी 2014मध्ये आंबोली घाट कोसळला आणि त्याचवेळी इथल्या आमदारांनी घोषित केलं होतं की मी येणाऱ्या 1.5 ते 2 वर्षामध्ये केसरी फणसवडे मार्गे मी आंबोली घाट करणार. आता मी सांगतो म्हणून नाही, आज मला वाटतं त्या केसरी फणसवडे घाट चालू झाला आहे का, तुम्ही याचा प्रश्न आंबोलीवाल्यांनी द्यावं किंवा या सावंतवाडीवासियांनी द्यावं की आंबोली घाट झाला आहे काय. दुसरा प्रश्न त्यांनी सांगितला होता खासदारांनी की मी ह्या भागातला वनसंज्ञा असेल, इकोसेन्सिटिव्हचा प्रश्न असेल, हा प्रश्न मी सोडवणार आहे. आणि चौथा प्रश्न जो कोणता असेल, चौकूळमधील आमच्या शेतकऱ्यांचा कबुलदार जो जमिनीचा जमीन मालकांचा प्रश्न जो आहे तो मी सोडवणार. मला वाटतं 5 वर्षामध्ये फक्त महसूल मंत्र्यांकडे बैठका घेण्याचं काम झालं. हे सावंतवाडीच्या निगडीत, जिल्ह्याच्या निगडीत नाही, या सावंतवाडी तालुक्याच्या निगडीचे प्रश्न होते 4-5, हे सोडवणार म्हणून सांगितले. आणि 2014मध्ये जी मतं त्यांनी घेतली आज या प्रश्नांची उत्तरं द्यावी. मग आज उत्तरं सांगतायत, प्रचार करतायत की राणे कुटुंब असतील, नितेशजी राणे असतील, निलेशजी राणे असतील, आमचा कोणता दहशतवाद आहे? आणि जर आमचा दहशतवाद असेल तर तुम्ही आज गृहमंत्री आहात. आम्ही मला वाटतं राणे कुटुंबीय आणि त्यांच्याबरोबर काम करणारे कार्यकर्ते, आम्ही यावेळी जर दहशतवादी असलो असतो तर आम्ही यावेळी आत जाण्याची गरज होती, आम्ही कुठेतरी लॉकअपमध्ये असण्याची गरज होती. पण आज फक्त टीका करणं हा एक कलमी कार्यक्रम आहे, विकासाच्या मुद्द्यावर नाही आहे. या सावंतवाडी तालुक्यातील शिरशिंगेपासून धरण असेल, या धरणग्रस्तांचे प्रश्न सुद्धा सोडू शकलेले नाही आहेत, मूलभूत प्रश्न सोडू शकलेले नाही आहेत. फक्त सांगतायत की आम्ही विकासाला दुपटीने निधी आणलाय, त्याचं या ठिकाणी त्यांनी उत्तर द्यावं आणि आणला असेल तर त्यांनी या टीका थांबवायला पाहिजे. बरेचसे प्रश्न दिले होते, आज या ठिकाणी बऱ्याचशा घोषणा केल्या होत्या की आज लोकांना सांगितलं होतं या सरकारमध्ये की आम्ही लोकांना चांगले दिवस आणणार आहोत. आज तुम्ही तुमच्या मनाला विचारा की तुम्ही आज या मीटिंगमध्ये हजर आहात की तुम्हाला चांगले दिवस आले आहेत का. त्यावेळी एक महत्त्वाची घोषणा होती की तुमच्या अकाउंटला 15 लाख रुपये जमा होणार आहेत. बऱ्याच लोकांना वाटलं की 15 लाख रुपये अकाउंटला जमा होतील. काही जणांनी तर बँकांमध्ये जाऊन अकाउंट उघडली होती. आता नॅशनल बँकेमध्ये अकाउंट उघडायला जरा जड असतं, आमच्या बँकेमध्ये सोपं असतं आणि म्हणून आमच्या बँकेमध्ये बरीच अकाउंट उघडली गेली. आजही लोक येऊन चौकशी करतात की 15 लाख रुपये जमा झाले आहेत काय, कारण लोक आमची कोकणी माणसं फार हुशार आहेत, व्याजाची बरोबर त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन करतात. 15 लाखावरती साधारण वर्षाला 1,20,000 व्याज होतं, म्हणजे महिन्याला 10,000 रुपये मिळतील. काही लोकांना वाटलं की दर महिन्याला 10,000 मिळते, आपल्याला काय शेती वगैरे काय करण्याची गरज नाही आहे, या 10,000 मध्ये आम्ही आमचा घरचा खर्च भागू.
आणि त्यावेळी सुद्धा दुसरं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं की तुमचं या ठिकाणी उत्पन्न आम्ही दुप्पट करणार. आज या सभेमध्ये मला वाटतं असंख्य शेतकरी उपस्थित आहेत. शेतकऱ्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं. या 5 वर्षामध्ये तुमच्या शेतकऱ्यांचं, तुमच्या शेतीतून जे आज भात पीक घेताय, तुम्ही आज जो काही भाजीपाला घेताय, तुम्ही जे या तालुक्यामध्ये काजूचं उत्पादन घेताय, आज या काजूला तुम्हाला दुप्पट रेट मिळाला आहे का? 2 वर्षांपूर्वी या काजूचा रेट ज्यावेळी 90, 100, 110 होता, त्यावेळी या ठिकाणी सन्माननीय नितेशजी राणे असो, आम्ही असो, त्या ठिकाणी स्वतः हायवेला स्टॉल लावून या काजूचे दर आम्ही या ठिकाणी स्वाभिमान पक्षाच्या वतीने राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली 160 रुपयापर्यंत नेण्याचं काम आम्ही केलं. त्यावेळी खासदार आमदार कुठे होते? कुठेही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं नाही. आजही काजूचा दर आज केंद्र सरकारने आयात कर कमी केल्यामुळे काजूचा दर आज 115, 120 वरती आलेला आहे. आज काजूला सुद्धा 160 रुपये रेट मिळत नाही आहे. जो रेट भातासाठी सुद्धा 14 मध्ये 1550 होता, तो आज या ठिकाणी 3100 होणं आवश्यक होता, तो आज साधारण 1750 रुपये आहे. आज या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा केल्या, घोषणा आज पाळलेल्या नाही आहे. नोटाबंदीबद्दल मी बोलणार नाही, राणे साहेब तुम्हाला सांगतील. आज GSTचं सुद्धा GSTच्या माध्यमातून असंख्य लोकांचे रोजगार हिरावण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. ज्या काही 2 कोटी लोकांना रोजगार देणार होते, हे रोजगार देण्याचं बाजूला राहिलं. पण मला वाटतं या जिल्ह्यातील वाळू व्यावसायिक असतील, चिरे व्यावसायिक असतील, लाकूड व्यावसायिक असतील, आज ह्या व्यवसायावर अवलंबून असलेले असंख्य कामगार आज या जिल्ह्यामध्ये बेकार झालेले आहेत. आज या जिल्ह्यामध्ये वाळूचे लिलाव झालेले नाही आहेत, वाळू मिळत नाही, चिरे मिळत नाही आहेत, घराच्या बांधकामाचे रेट आज वाढलेले आहेत. आज या ठिकाणी सिमेंटचे रेट सुद्धा अत्यंत गगनाला भिडलेले आहेत. आज ज्या स्टीलचे रेट सुद्धा आपल्याला घर बांधायचं असेल तर 45,000च्या दरम्यान स्टीलचे रेट आज गेलेले आहेत. आणि म्हणून वेगवेगळ्या ज्या काही घोषणा केल्या, आज या ठिकाणी घोषणा कोणत्याही पाळलेल्या नाही आहेत. आणि म्हणून या जिल्ह्यातील जनता जी आहे आज पूर्णपणे या ठिकाणी जिल्ह्यातील जनता अत्यंत त्रस्त झालेली आहे. कोणत्याही विषयामध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता सुखी राहिलेली नाही आहे. आज साधा विषय आपण ज्या ठिकाणी घेतला, रेशनिंगवरती, आज रेशनिंगसाठी आमच्या ज्या काही भगिनी जात आहेत, आज आमच्या वयोवृद्ध आजी आजोबा रेशनिंगवरती जात आहेत, आज त्या ठिकाणी इंटरनेट नसल्यामुळे आज त्या ठिकाणी त्यांचा अंगठा त्या मशीनवरती लागत नाही आहे. आणि म्हणून 100 रुपयाचं धान्य आणण्यासाठी त्या रेशनिंगच्या दुकानावरती आमच्या असलेल्या रेशनिंग धारकांना 4-4 5-5 वेळा त्या ठिकाणी फेऱ्या रेशनिंगवरती माराव्या लागत आहेत. आणि म्हणून या सर्व गोष्टीचा जर विचार केला, आज या जिल्ह्याचा विकासाचा जर विचार केला, फक्त या ठिकाणी पेपरमधनं घोषणा घोषणेच्या पलीकडे कोणताही कार्यक्रम नाही आहे. कोणत्याही वृत्तपत्रातल्या बातम्या काढा तुम्ही. अगदी नोव्हेंबरमध्ये एक तर बातमी होती की आम्ही झारापला या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विद्यापीठ आणणार. 18 नोव्हेंबरचं त्या ठिकाणी पेपरमधनं आलेली बातमी होती येणाऱ्या एक महिन्यामध्ये. मला वाटतं डिसेंबर महिना झाला, आज जानेवारी झाला, आज 18 एप्रिल झालेला आहे, अद्यापही आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचा दगड त्या ठिकाणी ठेवलेला नाही आहे किंवा त्याचं भूमिपूजन झालेलं नाही. मग पेपरमधल्या बातमी, अरे आंतरराष्ट्रीय विद्यापीठ येत आहे, आणि मग गल्लोगल्ली सांगायचे की आता आंतरराष्ट्रीय विद्यापीठ आलं की तुमच्या मुलांना त्या ठिकाणी नोकरी लागेल. मग तिथं मला वाटतं 6 महिन्यापूर्वी बांद्याच्या ठिकाणी चष्म्याची फॅक्टरी आणणार म्हणून त्या ठिकाणी घोषणा झाली, उद्घाटन झालं. मला स्वतः सध्या कमी दिसतं म्हणून मी मला वाटलं इथे फॅक्टरी आली तर कमी दरामध्ये चष्मा मिळेल, पण मला वाटतं अद्याप काय फॅक्टरी आलेली नाही आहे. फक्त या ठिकाणी घोषणा. आता सुद्धा या ठिकाणी कात्याचे उद्योग ह्या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये फिरतायत. परवा दोडामार्गमध्ये आम्ही गेलो होतो तर दोडामार्गच्या लोकांनी सांगितलं की साहेब काल भंगारमध्ये काही कात्याच्या मशनी आम्हाला भंगारमध्ये मिळाल्या. एक टाइम कार्यक्रम निवडणूक आल्या की कात्याच्या उद्योगावर चर्चा, कात्याच्या उद्योगातून महिलांना रोजगार देणार आणि बचत गट आपण सक्षम करणार आणि महिलांना दर निवडणुकीमध्ये दिलेलं आश्वासन महिला बचत गटांच्या असलेल्या सदस्यांना आम्ही त्यांच्या दोन हाताला काम देणार, अशा प्रकारच्या घोषणा केल्या गेल्या. आणि या बचत गटासाठी आम्ही चांदा ते बांधा ही करोडो रुपये आणलेली योजना आम्ही राबवणार. मला वाटतं चांदा ते बांधा या योजनेच्या आज जवळजवळ 78 मिटिंग झाल्या, पण आज 1 रुपयासुद्धा चांदा ते बांधा योजनेमध्ये ह्या जिल्ह्यामध्ये खर्च झालेला नाही आहे. आणि म्हणून उद्याची जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये 5 वर्षामध्ये ज्या ज्या घोषणा इथल्या जिल्ह्यातील आमदारांनी, जिल्ह्यातील खासदारांनी ज्या ज्या काही घोषणा केलेल्या आहेत ह्या घोषणा या असलेल्या पालकमंत्र्यांनी, खासदारांनी पाळलेल्या नाही आहेत. आणि म्हणून सर्व लोकांनी या ठिकाणी आम्ही आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फिरतोय, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फिरतोय. आज या ठिकाणी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला एक चांगलं वातावरण तयार झालेलं आहे. आज मला वाटतं आपल्या एका कोकणी माणसाने कधी मला वाटतं एवढी कधी हिंमत केलेली नव्हती, ती आपल्या एका कोकणी माणसाने सन्माननीय राणे साहेबांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष स्थापन करण्याची आज या ठिकाणी हिंमत केलेली आहे. आणि ज्यावेळी आपल्या एखादा कोकणी माणूस हिंमत करतो त्यावेळी अशा हिंमत केलेल्या माणसाच्या पक्षाच्या पाठीशी आपण कोकणी माणसाने राहणं ही तुमची आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून उद्या 23 एप्रिलला सन्माननीय राणे साहेबांनी जो महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष काढला, आज या पक्षाची आमच्या निश्चितच विरोधक या ठिकाणी अवहेलना करतायत की आम्ही अपक्ष आहोत, आम्ही अपक्ष आहोत किंवा कोणत्या पक्षाचे आहोत याचं उत्तर या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील जनता 23 मेला तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि म्हणून 23 मेला किंवा जी मतमोजणी होईल, 23 एप्रिलला जी निवडणूक होईल, या निवडणुकीमध्ये आमचे सन्माननीय निलेशजी राणे यांची या ठिकाणी निशाणी किंवा यांचं जे नाव जे आहे या मतदान यंत्रावरती 4 नंबरला त्यांचं नाव आहे आणि 4 नंबरला त्यांच्या नावासमोर सन्माननीय निलेशजी राणे यांचा फोटो असेल आणि फोटोच्या समोर या ठिकाणी फ्रीज ही निशाणी असेल आणि या फ्रीज या निशाणीच्या समोरचं बटन दाबून हा सिंधुदुर्ग जिल्हा जो विकासामध्ये 10 वर्ष मागे नेण्याचं काम ज्या ज्या आमदार खासदारांनी केलं आहे त्यांना धडा शिकवण्याचं काम आपण सर्वांनी 23 एप्रिलला करूया, एवढी मी आपल्याला सर्वांना विनंती करून माझं मी या ठिकाणी मनोगत थांबवतो.